सगळीकडे होर्डिंग लागले होते मोठमोठे, मुख्यमंत्र्यांचा, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचा, त्यानंतर चंद्रकांत दादांचा, मुश्रीफ साहेबांचा, प्रकाशजींचा, सगळ्यांचे मोठमोठे फोटो लागले होते. ते वाचले आहेत आपलं सगळ्यांनी. एक दोन एक दोन होर्डिंगवरती माझा आणि आराध्य साहेबांचा होता. आता किलोर साहेब बसले आहेत म्हणून थोडं जरा लाईटही बोललं पाहिजे. किलोर साहेब बसले आहेत. मी दोन हजार सतरामध्ये नागपूरला ॲडमिनिस्ट्रेटिव्ह जज म्हणून काम करत होतो. पी आय ज्युरिस्डिक्शन होतं. त्यांनी पी I दाखल केली होती की चंद्रपूरला गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज झालं पाहिजे. आणि त्यावेळेला मेडिकल काउन्सिल ऑफ इंडियाचं असं असं आहे की की प्रायव्हेट मेडिकल कॉलेज असले त्यांना भरमसाठ परमिशन द्यायचे, पण गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज असल्या की अडचणी. त्यावेळेला किलोर साहेब आमचे जनमनचे पूर्ण भारावून गेलेले होते. खरं म्हणजे त्याच वेळेला त्यांना मी ऑफर दिली होती, पण ते म्हणाले की नाही, मला सेवाच करायची आहे. तर त्याच्यामुळे दोन वर्ष उशीर आले. तर माझ्यासोबत त्यावेळेला न्यायमूर्ती हक बसले होते. म्हटलं जेन्यु डिमांड तर जेन्युइन आहे, परंतु सुप्रीम कोर्ट काय करते सांगता येत नाही. सुप्रीम कोर्ट आपल्याला कॉम्प्लिमेंटरी देऊ शकते. तर हक साहेब म्हणाले की साहब आपण तो कर लेते, बाद में देखेंगे सुप्रीम कोर्ट को जो करना है करता बैठेंगे. आणि आम्ही आदेश दिला की मेडिकल काउन्सिल ऑफ इंडियाने जरी रिकमेंड केलेलं नाही तरी गव्हर्नमेंट चंद्रपूरला गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज स्थापन करण्यात यावं. सुदैवाने सुप्रीम कोर्टाने तो निर्णय मान्य केला, इंटरफेअर केला नाही. आणि दुसऱ्या दिवशी मग नावं घेत नाही मी, चंद्रपुरात सगळीकडे फलक लागले. देवेंद्रजींचे सहकारी आता नाही आहेत मंत्रिमंडळात, नाव घेत नाही. आणि दुसरीकडे काँग्रेसचे एक माजी माजी खासदार होते, त्यांचंही नाव घेत नाही. देवेंद्रजींना सगळे नावं माहीतच आहेत. सगळ्यांनी की गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज चंद्रपूरला आणण्याचं सारं श्रेय मंत्री जे होते त्यांनी बी जे पीला, त्यांनी दुसरे जे खासदार होते ते काँग्रेसला आहे. आमचे देवेंद्र गावंडे नावाचे पत्रकार आहेत लोकसत्ताचे, तर त्यांनी एक मोठा लेख लिहिला की याचं श्रेय जर कोणाला असेल तर ते मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाला आहे. मी मान्य करतो की देवेंद्रजींचा ह्याच्यामध्ये मोठा सहभाग राहिलेला आहे दोन हजार चौदापासून. आणि लाईटली थोडं जरा वातावरण लाईट करावं लागतं. पंचेचाळीस वर्षापासून या भागातील जनतेने, या भागातील वकिलांनी अखंड असा संघर्ष केला. त्या संघर्षामध्ये आपण बघतो की अनेक अगोदरच्या पिढीतले वकील राहिले नसतील, दुसऱ्या पिढीचे वकील, तिसऱ्या पिढीचे वकील या संघर्षामध्ये कार्यरत राहिले. आणि मगाशी उल्लेख झाला, मोहित शाह साहेब बोलले. मोहित शाह साहेबांनी कमिटी नेमली होती, त्या कमिटीचे सदस्य आमचे मित्र रणजित मोरे हे होते आणि दुसरे जज होते, त्यांचं नाव घेत नाही. दोघांचा कॉन्फ्लिक्टिंग रिपोर्ट आला. एकाने म्हटलं की कोल्हापूरला खंडपीठ होऊ शकत नाही. मोरे साहेब म्हणाले की कोल्हापूरला खंडपीठ झालं पाहिजे. आणि त्यावेळेला आम्हाला सर्वांना खात्री होती की मोहित शाह साहेब रणजित मोरेंचा रिपोर्ट ॲक्सेप्ट करून कोल्हापूरला बेंच व्हावं हे असं डिक्लेरेशन देतील. पण मगाशी सांगितल्याप्रमाणे कुठे माची शिंकली माहीत नाही. आणि आमचा सगळ्यांचा त्यांनी जे रिटायरमेंटचं भाषण ते दिलं, त्या भाषणामध्ये आम्हाला वाटलं होतं की ते डिक्लेअर करतील, पण त्यांनी त्यावेळेला म्हटलं की रिपोर्ट जरी मोरे साहेबांचा बरोबर आहे तरी गरम आहे ना स्टूल घेऊन द्या, तरी काही कारणामुळे ते मी डिक्लेरेशन देऊ शकत नाही. आज योगायोग आहे की अकरा वर्षाच्या कालखंडानंतर आज तो दिवस आलेला आहे. त्यानंतर मगाशी सांगितल्याप्रमाणे जिथे जिथं कॉन्फरन्स झाली तिथे तिथे मी सपोर्ट केलेला आहे. त्यानंतर ज्यावेळेला मी चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी शपथ घेतली, त्यानंतर मग काही दिवसांनंतर संग्राम देसाईंचा फोन आला की सर काय झालं कोल्हापूर बेंचचं. त्यांना वाटलं की हे फक्त आता भाषण केले आणि विसरून जाईल. परंतु मी नेहमीच डिसेंट्रलायझेशनचा की न्याय हा पक्षकाराच्या दारी गेला पाहिजे या भावनेचा सपोर्ट राहिलेला आहे. मग ज्यावेळेला मी नगर अहमदनगर आता अहिल्यानगर आहे त्यावेळेला तिथे गार्डियन जज होतो, त्यावेळेला नेवासा, श्रीगोंदा आणि राहता या तीन ठिकाणी डिस्ट्रिक्ट जज कोर्ट निर्माण केले. नागपूरला गेल्यानंतर हिंगणघाट आणि जो अतिशय दुर्गम असा भाग होता अहेरी तालुका, ज्याला मुख्यमंत्री माननीय देवेंद्र माझ्यासोबत येणार होते उद्घाटनाला, प्रकृती अस्वास्थामुळे ते येऊ शकले नाही, इथे केले. आणि आता मागच्याच पंधरा वीस दिवसापूर्वी मी आणि किलोर साहेबांनी आमचा जो माझा जो मूळ दर्यापूर तालुका आहे तिथेही डिस्ट्रिक्ट कोर्टाचं उद्घाटन केलं.